दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एका मोठ्या मैदानामध्ये एक खूप मोठी जत्रा भरली होती आणि त्या मैदानाच्या मैदान गोल होतं आणि त्याच्या बाजूला मोठमोठ्या इमारतीसुद्धा बांधलेल्या होत्या आणि लोक सर्व लोक त्या जत्रेचा आनंद घेत होते. कोणी खरेदी करत होते, लहान मुलं आईस्क्रीम खात होते किंवा दुसरे पदार्थ घेऊन खात होते. आणि अचानक सर्वांचं लक्ष वर गेलं आणि वर त्यांनी बघितलं की मैदानाच्या ह्या टोकाला एक उंच बिल्डिंग होती, त्या टोकाला एक उंच बिल्डिंग होती आणि त्याच्या वर इतक्या उंचावरून एक दोर बांधलेला होता आणि त्या दोरावरून एक माणूस चालत होता. त्याच्या हातामध्ये एक मोठा बांबू होता आणि विशेष म्हणजे आश्चर्याची गोष्ट ही आहे की त्याच्या खांद्यावर त्याचा लहान मुलगा बसला होता आणि त्या मुलाने त्या माणसाचं डोकं घट्ट पकडून ठेवलं होतं. आणि सर्वजण वर बघायला लागले ज्यावेळेस त्या माणसाने चालायला सुरुवात केली आणि हळूहळू तो पावलं टाकत होता, तोल सांभाळत होता. अचानक थोडा वारा आला की दोर हलाय हलायचा आणि मग तो बरोबर तो बॅलन्स करायचा, तोल सांभाळायचा त्या बांबूनी आणि मग तो हळूहळू चालत होता. आणि हे बघून सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेले. लोक खरेदी करायचं विसरून गेले, लोक खायचं विसरून गेले, लहान मुलांच्या हातातलं आईस्क्रीम तसंच राहिलं आणि ते वर बघायला लागले की आता काय होत आहे. आणि हळूहळू तो माणूस चालत पलीकडे निघून गेला. पलीकडच्या बिल्डिंगला मध्ये उतरला आणि तो खाली आला. जसा तो मैदानामध्ये आला, सर्वांनी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत केलं आणि सर्वांना त्याचं खूप कौतुक वाटलं. आणि नंतर त्यांनी सर्वांना विचारलं की तुम्हाला विश्वास वाटत होता की मी हे दोर पूर दोरावरून चालत पलीकडे जाईन? आणि सर्वांनी मोठ्याने म्हटलं, हो, आमचा विश्वास होता. मग त्यांनी त्यांना परत विचारलं की मी परत ह्या टोकापासून परत त्या टोकापर्यंत चालत जाईन असा तुमचा विश्वास आहे का? आणि सर्वांनी सांगितलं हो, मोठ्याने सांगितलं हो, आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि काही जणांनी तर सांगितलं आम्ही पैजसुद्धा लावायला तयार आहे, पैशाची पैज लावायला तयार आहे. आणि मग त्या माणसाने सांगितलं की ठीक आहे, जर तुमचा इतका विश्वास आहे माझ्यावर तर तुमच्यातल्यापैकी कोणाचा एक लहान मुलगा तुम्ही माझ्या खांद्यावर बसवाल का आणि त्याला घेऊन मी परत दोरावरून चालत येईन. आणि हे ऐकून सर्वजण शांत झाले. कोणीही आपला मुलगा द्यायला तयार झालं नाही. प्रत्येकाने आपापल्या मुलाचा हात पकडला आणि तिथून ते जायला निघाले.
त्या माणसाने त्यांना हे सांगितलं की अगोदर तुमचा माझ्यावर किती विश्वास होता, परंतु ज्यावेळेस मी तुमचा मुलगा मागितला त्यावेळेस तुमचा विश्वास राहिला नाही. तुम्ही अगोदर वरवर विश्वास ठेवलेला, पण जो भरोसा ठेवायचा असतो तो तुम्ही माझ्यावर ठेवला नाही. आपल्या जीवनामध्ये देवाच्या बाबतीत सुद्धा असंच असतं. आमचा देवावरचा विश्वास हा वरवरचा असतो. आमचं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असतं. आम्ही फक्त आजूबाजूला बघून सर्व काही आनंद घेत असतो जीवनाचा, परंतु ज्यावेळेस देवावर भरोसा ठेवण्याचा प्रसंग येतो त्यावेळेस आम्हाला आम्ही मागे हटतो. ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये परीक्षेचे प्रसंग येतात, ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये परीक्षा येतात, कसोटीचे प्रसंग येतात आणि अशा बाबतीत आम्हाला आमचा विश्वास जो आहे हा डळमळतो. आम्ही देवावर विश्वास ठेवत नाही. ज्यावेळेस आमचं सर्वस्व पणाला लावण्याचा प्रसंग येतो त्यावेळेस आम्ही देवावर भरोसा ठेवत नाही, पूर्णपणे त्याच्यावर देवावर अवलंबून राहत नाही. त्या लहान मुलाचा त्याच्या वडिलांवर पूर्ण विश्वास होता. अगदी भरोशाने तो त्याच्या वडिलांच्या खांद्यावर बसला होता. त्याला माहीत होतं की माझे वडील कधीही खाली पडणार नाही, मला पण खाली पडू देणार नाही आणि ते मला पार नेतील असा त्या मुलाचा विश्वास होता. आमच्या जीवनामध्ये देवावर आमचा नुसता वरवरचा विश्वास नको, तो पूर्ण भरोसा असावा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे रोमकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि एकवीस आणि बावीस वचन. Romans chapter four and verse twenty one and twenty two. आपण दिलेले वचन पूर्ण करावयासही तो समर्थ आहे, म्हणजे देव समर्थ आहे असा त्याचा पूर्ण विश्वास होता, म्हणजे अब्राहमाचा पूर्ण विश्वास होता. म्हणून ते त्याकडे नीतिमत्व नीतिमत्व असे मोजण्यात आले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.